दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे बँक लोनचा खेळ. पुण्यातील एक मध्यमवर्गीय कुटुंब, देशमुख. वडील शंकरराव, निवृत्त सरकारी कर्मचारी. आई सौ निर्मला, घरकाम सांभाळणारी साधी गृहिणी. मुलगा अमेय, नुकताच इंजिनिअरिंग झालेला आणि मुलगी प्राची, कॉलेजमध्ये शिकणारी. चार जणांचं छोटंसं पण समाधानात चाललेलं आयुष्य. या घरात पैशांची कधी कमी नव्हती, पण प्रामाणिकपणा आणि शिस्त यामुळे कधी अडचणही आली नव्हती. शंकररावांनी आयुष्यभर कोणालाही देणं-घेणं ठेवलं नव्हतं. पण एक सकाळ अशी आली, ज्या दिवशी देशमुखांचं सगळं आयुष्य उलथून गेलं. त्या दिवशी सकाळी दारावर जोरदार टकटक झाली. "देशमुख सर आहात ना? आम्ही बँकेकडून आलो आहोत. तुमचं पस्तीस लाखांचं लोन बुडालंय. आता हप्ते भरले नाहीत तर घर जप्तीला जाईल." शंकरराव गोंधळले. "कुठलं लोन? मी आयुष्यभर कधी कर्जाचा अर्जसुद्धा भरलेला नाही." पण समोरच्यांनी त्यांना संपूर्ण कागदपत्रं दाखवली. त्यांचं नाव, सही, पत्ता, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं खरं. निर्मला चकित झाली. "हे कसं शक्य आहे? आमचं तर कधी बँकेत पाऊलही नाही टाकलं." शेजारी, ओळखीचे लोक बाहेर जमा झाले. लोकांत कुजबूज सुरू झाली. "देशमुखांनी इतकं कर्ज कसं काय घेतलं असेल? घरात सगळं नीट नाही दिसत वाटतं." अमेय रागाने म्हणाला, "बाबा, हे नक्की कुणीतरी बनावट कागदांनी तुमच्या नावावर लोन घेतलंय." पण बँकेचे वसुली अधिकारी म्हणाले, "साहेब, आम्हाला नावाशी काम आहे. आमच्याकडे सही आहे, आधार आहे. आमच्यासाठी तुम्हीच कर्जदार." अमेयला समजलं की हे गंभीर आहे. त्याने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. पोलिसांनी सुरुवातीला नेहमीसारखी टाळाटाळ केली, "अहो, घरच्यातूनच कुणीतरी असेल, केलं असेल." पण अमेय मागे हटला नाही. त्याने वकील लावला. वकिलाने कागदपत्रं नीट तपासली. त्यातली सही खरंतर संगणकावरून स्कॅन केलेली कॉपी होती. फोटोही एकदम ताजाताजा दिसत होता. हळूहळू कुटुंबात शंका येऊ लागली. अमेयला वाटलं, कदाचित बहीण प्राचीच्या मित्रमैत्रिणींनी काहीतरी केलं असेल.
निर्मलाला शंका आली की अमेयच्या ऑफिसमध्ये कोणीतरी त्याची कागदपत्रं चोरली असतील. पण तर शंकरराव स्वतःच खचून गेले. लोकांना वाटेल मी म्हातारपणी काही चुकीचं काम केलं. काही दिवसांनी पोलिसांकडून माहिती मिळाली. हे लोन प्रत्यक्षात ऑनलाईन लोन फ्रॉड होतं. कोणीतरी बँकेच्या डेटाबेसमध्ये हॅक करून देशमुख कुटुंबाची माहिती वापरली होती. पण एक नाव समोर आलं, संदीप पाटील. हा तर अमेयचा अगदी जवळचा मित्र. कॉलेजपासून दोघं सोबत होते. अमेयला धक्का बसला. संदीपवर पोलिसांनी चौकशी केली. तो आधी नाकारत राहिला, पण पुरावे ठोस होते. त्याने अमेयच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला होता. अमेयने एकदा नोकरीसाठी फॉर्म भरताना सगळी कागदपत्रं मेलवरून संदीपला पाठवली होती. त्याचाच गैरवापर करून संदीपने लोन घेतलं. "माझ्याकडे काही पर्याय नव्हता रे अमेय," संदीप रडत म्हणाला. "व्यवसायात मोठं नुकसान झालं. तुला सांगितलं असतं तर तू मदत केली नसतीस, म्हणून तुझ्या घरच्यांच्या नावावर लोन घेतलं." देशमुख कुटुंब हादरलं. घरच्यांना माहीत नसतानाही त्यांचं नाव खराब झालं होतं. शेजाऱ्यांचा विश्वास गेला होता. बँकेच्या नोटिसा सतत येत होत्या. निर्मला रात्री जागी होऊन रडायची. प्राची कॉलेजात डोकं खाली घालून जायची आणि शंकररावांनी तर लोकांसमोर जाणं जवळजवळ बंदच केलं. अमेयनं मात्र हार मानली नाही. त्याने सगळीकडे पुरावे सादर केले. संदीपच्या खात्यात लोनचे पैसे ट्रान्सफर झाले होते. त्याच्या लॅपटॉपवर लोन कर्जाचे डिजिटल ट्रेस होते. अमेयकडून मेलवरून आलेली कागदपत्रं तोच वापरत होता. शेवटी न्यायालयाने निर्णय दिला, देशमुख कुटुंबावर कोणतंही कर्ज नाही. ते निर्दोष आहेत. सगळं ओझं संदीपवर टाकलं गेलं. संदीपला तुरुंगवास झाला. अमेय कोर्टातून बाहेर पडला तेव्हा त्याला आतून एकच गोष्ट टोचत होती. ज्याच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवला, त्यानेच पाठीवर वार केला. शंकरराव मात्र मुलाला मिठी मारून म्हणाले, "बाळा, सत्य कितीही लपवायचा प्रयत्न झाला तरी ते शेवटी जिंकतंच. आपल्याला प्रामाणिक राहायचं, बाकी लोकांचं बोलणं नजरेआड करायचं." देशमुखांचं घर पुन्हा शांत झालं. जरी जखमा भरायला वेळ लागणार होता, तरी त्या प्रसंगाने त्यांना एक गोष्ट शिकवली. कधी कधी धोका बाहेरच्यांकडून नाही, तर आपल्या अगदी जवळच्या लोकांकडूनही मिळू शकतो. पण धीर, कायदेशीर लढा आणि प्रामाणिकपणा यामुळे कुठलंही अन्यायाचं सावट दूर होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.